नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. स्वयंपाक बनवताना तो टेस्टी तर असलाच पाहिजे, पण त्याचशिवाय healthy ही असला पाहिजे आणि म्हणूनच या 5 cooking tips. पहिलं, तुम्ही जेव्हा तेलं वापरता तेव्हा सोयाबीन, तीळ, करडई किंवा सूर्यफूल अशी प्रत्येक वेळेस वेगवेगळी वापरा, म्हणजे सगळ्या तेलाचे चांगले गुणधर्म मिळतात. दुसरं, भाजी शिजवताना सगळ्यात शेवटी मीठ घाला, कारण आधीच मीठ घातलं तर भाजीला पाणी सुटतं आणि त्याद्वारे सगळी पोषणमूल्य बाहेर निघून जातात. तिसरं, दही किंवा ताकाचा रोजच्या जेवणातला समावेश जो तुमचा आहे हे रोजच्या रोज ताजं घ्या. फ्रीजमध्ये ठेवून तेच 2-2 3-3 दिवस परत बाहेर काढून अजिबात घेऊ नका. आंबट आणि थंड अजिबात घ्यायचं नाही. चौथं, भाजी जेव्हा तुम्ही करता किंवा आमटी कराल, काही तुम्ही बनवत असता तेव्हा खोबरं, दाण्याचं कूट किंवा शेंगदाणे किंवा गूळ यांचा अतिवापर हा टाळा. आणि पाचवं, सॅलेड किंवा फळं तुम्ही खाताना त्यावर मीठ अजिबात घालू नका, यामुळे सगळं पोषण निघून जातं.